नमस्कार शेतकरी मित्रांनो, बहुतेक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की जो काही आता यील्ड बेसचा पीक विमा आमचा मंजूर झाला आहे, पण तरी पण आमच्या खात्यामध्ये तो डिपॉझिट झालेला नाही आहे. दुसरं म्हणजे कॅल्क्युलेशन दाखवते की कॅल्क्युलेशन डन आहे, अमाऊंट देखील दाखवते, पण तरी देखील आमच्या अकाउंटमध्ये पीक विमा हा डिपॉझिट करण्यात आलेला नाही आहे. तिसरं म्हणजे जो काही उर्वरित खऱ्या पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तो पीक विमा मिळणार कधी, कारण की आता हे मे महिन्याच्या एंडपर्यंत आपण पोहोचलो आहे आणि नवीन पीक विमा योजना सुरुवात व्हायला जूनपासून सुरुवात होते. मग अशामध्ये मागचा जो काही पीक विमा आहे तो मिळणार का, या सगळ्या गोष्टींमध्ये अगदी थोडक्यामध्ये बोलणार आहोत मित्रांनो. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा, जो काही यील्ड बेसचा पीक विमा असतो हा पीक विमा तुमच्या फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये संपूर्ण क्रेडिट होणं गरजेचं असतं. आता यील्ड बेसचा जो काही पीक विमा आहे त्यासाठी राज्य शासनाकडून जी काही मिळणारी मदत असते पीक विमा कंपन्यांना, ती पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेली आहे. पण तरीही अजून बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही यील्ड बेसचा पीक विमा आहे तो क्रेडिट झालेला नाही आहे. आता याच्यामध्ये अशी गोष्ट असते की जो काही राज्य शासनाचा हप्ता असतो, राज्य शासनाचे जे काही क्रेडिट असतं ते डिपॉझिट केल्यानंतर देखील पीक विमा कंपन्या परत एकदा व्हेरीफाय करता आणि मग ते शेतकऱ्यांना टाकता. हा तर झाला एक जेन्युइन विषय. दुसरा म्हणजे पीक विमा कंपन्या त्या पैशांचा वापर करतात, जेन्युइनली खरंच वापर करतात आणि मग शेतकऱ्यांना महिना दोन महिना ते डिले करून ते जे काही असतं ते स्वतः यूज करत असतात. आता याच्यासाठी राज्य शासनाने पीक विमा कंपन्यांना खरंच निर्देश मह कठीण निर्देश देणं गरजेचं असतं, पण तसं करताना दिसत नाही, कारण की हे सगळे जे काही पीक विमा कंपन्या असतात यांचं साठलोटं हे आपलं राज्य शासनाचे असतं. दुसरं म्हणजे जे काही यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन झाल्यानंतर तरी देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर पैसे येत नसतील तर राज्य शासनाचा जो काही वाटा आहे तो कुठेतरी कोणत्या तरी जिल्ह्यासाठी किंवा कोणत्या तरी एका पर्टिक्युलर रिझनसाठी तो राखीव असतो किंवा नंतर दिला जातो. पण तसं असेल तर मग शेतकऱ्यांचं जे काही कॅल्क्युलेशन दाखवते ते कॅल्क्युलेशन झाल्यानंतर जे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला पाहिजे ते यायला उशीर होतो. पण तरीही आता हे जे काही मा मे महिन्याचा एंड आता येत आहे, तर मे महिन्याच्या एंडपर्यंत एनी हाव कंडिशन्समध्ये पीक विमा कंपन्यांना जो काही उर्वरित पीक विमा आहे, जो काही पंचवीस टक्के असो किंवा यील्ड बेसचा असो, तो शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करणं बंधनकारक असतं. दुसरं म्हणजे आता जो काही उर्वरित पीक विमा असतो, आता उर्वरित जो काही पीक विमा आहे हा पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर शेतकऱ्यांना दिला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही पीक कापणीचा प्रयोग असतो तो मे महिन्यापासून सुरुवात होऊन जाते. आता मे महिना तर आपला पंधरा तारीख तर गेली, ओके. आता याच्या पुढे जे काही पंधरा दिवस आहेत या पंधरा दिवसांमध्ये जे काही सगळं शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन असो, शेतकऱ्यांचा अहवाल असो, शेतकऱ्यांच्या इथे जाऊन जे काही पडताळणी असो, शेतकऱ्यांच्या उत्पादनाच्या आधारावर किती उत्पन्न झालं, या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जो काही उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा असतो हा पीक विमा मंजूर केला जातो आणि तो शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट केला जातो. पण तसंही होताना दिसत नाही, कारण की ज्या पद्धतीने पीक विमा योजना ही खूप संत गतीने चालू आहे. संत गतीने चालत असताना शेतकऱ्यांना हे उशीर होत असताना आपल्याला दिसत आहे. दुसरं म्हणजे आता शेतकऱ्यांसाठी जे काही ही जी काही आता या वर्षापासून शेतकऱ्यांना जो काही पीक विमा होता तो पीक विम्याचे जे काही नियम आहेत ते नियम बदलवण्यात येणार आहे. पीक विमा कंपन्यांचे जे काही तीन वर्षाचे कॉन्ट्रॅक्ट होते ते तीन वर्षाचे कॉन्ट्रॅक्ट देखील आता रद्द करण्यात येत आहेत आणि त्याच्यानंतर मग जे काही नवीन कंपन्या आहेत त्या नवीन कंपन्यांना निविदा देण्यात येतील आणि मग त्या कंपन्यांशी कॉन्ट्रॅक्ट करून शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना ही राबवण्यात येणार आहे. पण त्याच्यासाठीही राज्य शासनाने जे काही जास्त अमाऊंटमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता तो म्हणजे पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर, तोच महत्त्वाचा मुद्दा इथे राज्य शासनाने स्किप केला, जेणेकरून शेतकऱ्यांना आता इथे खूप कमी पीक विमा हा मिळणार आहे. ऑलरेडी मिळतच कमी होता, त्याच्यातही जर हा महत्त्वाचा पॉईंट, महत्त्वाचा ट्रिगर त्यांनी जर काढला तर आता शेतकऱ्यांच्या हातामध्ये ठणठण गोपालच असणार आहे आणि ह्या राज्य शासनाने बरोबर चालाकी करून शेतकऱ्यांना मारण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. याच्यासाठी काय आता याच्यासाठी आपण काही करू शकणार नाही, कारण की निवडूनच आपण दिले. जे काही आपले स्थानिक प्रतिनिधी आहेत, जे काही आमदार आहेत आपल्या इथे जेन्युइन आमदार, बी जे पीचे नाही, खरंच बी जे पी शिवसेना जे काही महायुतीचे आमदार आहेत ते नकोच, त्यांना जर सांगितलं तर ते फक्त हाजी हाजी करून निघून जाता. असो, हा जो काही तुमचा उर्वरित पीक विमा आहे हा मे महिन्याच्या एंडिंग किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत यायला पाहिजे मित्रांनो, आणि त्याच्यानंतर मग पीक कर्जाची प्रोसेस सुरू होते, शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये लागणारा पैसा. बघूया अजून काही अपडेट आला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद.